भांडुपमध्ये टेम्पोने स्कूटीला दिली जोरदार धडक, यात स्कूटी चालकाचा मृत्यू. टेम्पो चालक गाडीचा हँडब्रेक न खेचताच खाली उतरला, त्यामुळे गाडी ॲटोमॅटिक पुढे गेली आणि हा अपघात झाला आहे. भांडुप एल बी एस मार्गावर एका विचित्र अपघातात स्कूटीवरून प्रवास करणाऱ्या साजिद आझमी या तरुणाचा मृत्यू झाला आहे. साजिद हा त्याच्या दोन मित्रांसह मध्यरात्रीच्या सुमारास स्कूटीवरून आईस्क्रीम खाण्यासाठी मंगतराम पेट्रोल पंप परिसरात गेला होता. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर हे सर्वजण घरी परतत असताना अचानक एक टेम्पो हा त्यांच्या दिशेने येताना त्यांनी पाहिलं. या टेम्पोमध्ये गाडीचा चालकच नव्हता. तेव्हा साजिद याच्या दोन्ही मित्रांनी स्कूटीवरून उडी मारली, परंतु साजिद हा स्कूटीच्या डिक्कीमध्ये पाय फसल्याने अडकला आणि या टेम्पोने त्याला चिरडलं. त्याच्या मित्रांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी उपचारादरम्यान त्याला मृत घोषित केलं. भांडुप पोलिसांनी या संदर्भात टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.